नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. मित्रांनो, नाटक म्हणजे काय आपण ते एका व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. खरं म्हणजे नाटक हा साहित्य प्रकार BA first इयरच्या दुसऱ्या सेमिस्टरला मराठी साहित्य या विषयामध्ये आहे. खरं म्हणजे आपल्याला नाटक हे thank you mister glad हे अनिल बर्वेंचं नाटक अभ्यासक्रमाला आहे. सोबतच BA फायनलला मराठी साहित्य विषयासाठी sankalpana vichar हे पुस्तक सहाव्या सेमिस्टरला अभ्यासाला आहे आणि sankalpana vichar या पुस्तकातील नाटक म्हणजे काय हे आपल्याला अभ्यासायचं आहे. मित्रांनो, हा एकच व्हिडिओ BA first इयरसाठी आणि फायनलसाठी लागू होतो. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की नाटक म्हणजे काय, कशाला नाटक म्हणतो, नाटक केव्हापासून सुरुवात झाली नाटकाला, नाटकाचा हा इतिहास कुठपासून आपल्याला घेता येतो, या संदर्भात सगळी इत्यंभूत माहिती पाहिलेली आहे. आज आपण पाहूया नाटकाचे घटक. मित्रांनो, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की नाटक म्हणजे काय, तर एका समूहाने दुसऱ्या समूहासाठी केलेला अभिनय म्हणजे नाटक. याचा अर्थ असा होतो की नाटकासाठी दोन किंवा अधिक माणसं पाहिजे असते, एक नाटक करणारा आणि दुसरा नाटक पाहणारा प्रेक्षक, त्याशिवाय नाटक होत नाही. आपण हेही बघितलं होतं मित्रांनो की भारतीय परंपरेमध्ये नाटकाला केव्हा सुरुवात झाली, तर मग इसवी सन पूर्व 200 ते इसवी सन 200 पर्यंत या 400 वर्षाच्या कालखंडामध्ये नाटकांवर मोठ्या प्रमाणात लिखाण झालं. अर्थात जर लिखाण झालं तर त्या अर्थी नाटक मोठ्या प्रमाणात त्यावेळेस केलं जात असेल. भरत मुनींचं नाट्यशास्त्र हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. आता मित्रांनो, भरत हे कुणी एक माणूस नाही आहे, तर तो एक समाज आहे, भरत समाज आहे. भरत समाज हा कलेचा उपासक होता आणि म्हणून मग त्या समाजाने अनेक प्रकारचे नाटकं निर्माण केले, अनेक प्रकारच्या नाटकाच्या संहिता निर्माण केल्या आणि तेव्हापासून मग भारतीय परंपरेमध्ये नाटकाला सुरुवात झाली असं आपण म्हणतो. मित्रांनो, आज आपण पाहूया नाटक, या नाटकाचे घटक काय असतात, काय काय असते नाटकामध्ये. विचार करा, काय काय असते नाटकामध्ये. मग आपल्या लक्षात येते की नाटकामध्ये पहिल्यांदा संहिता पाहिजे नसते. संहिता, आता संहिता म्हणजे काय की नाटक ज्या गोष्टीवर उभं राहणार आहे, नाटक कसं राहणार आहे, तिचे विषय कोणते, त्याचं कथानक कोणतं, हे सगळं जे लिहिलं जातं, कोण लिहितो तर नाटककार लिहितो. तर हे नाटककार जे लेखन करतो, एवढंच नव्हे तर नाटकाचा विषय, नाटकाचा प्रवास, नाटकाचे अंक, नाटकाचे सूत्र, नाटकाच्या सगळ्या हालचाली, बारीक सुरीक हालचाली ज्यामध्ये लिहिल्या जाते त्याला संहिता असं म्हटलं जाते. म्हणून मित्रांनो, नाटकाचे दोन मुख्य घटक आपण मानूया. एक, नाटकाचे संहितानिष्ठ घटक, म्हणजे संहितेच्या अनुषंगाने, म्हणजे जे लेखन केलं जातं त्याच्या अनुषंगाने. मग लेखन काय काय केलं जातं, तर लेखनामध्ये असतं की विषयसूत्र असतं, संविधानिक असतं, पात्र असते, संवाद असते. हे सगळे प्रकार नाटकाचे संहितानिष्ठ घटक. आणि दुसरं आहे हे संहिता लेखनाच्या पद्धतीने घटक, आणि दुसरं आहे प्रत्यक्षात प्रयोग करणे, नाटक स्टेजवर करणे. आणि म्हणून मग प्रयोगनिष्ठ घटक, म्हणजे प्रयोगाच्या अनुषंगाने काय घटक पाहिजे आणि संहितेच्या अनुषंगाने काय घटक असते, हे दोन्ही घटक वेगवेगळे आहेत. आपण पाहूया मित्रांनो की नाटकाचे संहितानिष्ठ घटक. आता नाटकाच्या संहितेत काय असते, तर कथानक असते, व्यक्तिचित्रण असते, त्या व्यक्तींचे संवाद असते. खरं म्हणजे नाटकाचा संवाद हा एक आत्माच आहे. संवाद असतात, निवेदन, की एक निवेदक सुद्धा असतो त्यामध्ये नाटकामध्ये, की हे नाटक कशा संदर्भातलं आहे, या नाटकामध्ये काय काय होणार आहे, हे मधामधात तो निवेदन करतो आणि नाटक आणि प्रेक्षक यांच्या मधामधला तो दुवा असतो. नाटकासंदर्भात मागची पुढची कथानकाची तो माहिती सांगत असतो, ते निवेदन असतं. त्यानंतर मित्रांनो एक वातावरण लागतंय नाटकामध्ये, म्हणजेच ऐतिहासिक नाटक असेल तर ऐसे बंदुका असेल, तलवारी असेल किंवा तशा पद्धतीचा राजवाडा असेल, तशा पद्धतीची पोशाख असेल, तेव्हा आपल्याला समजते ना की हे नाटक केव्हाच आहे म्हणून. समजा एखादा मुलगा आहे, त्याच्या डोक्यावर खूप सारे केस आहे, मग आपण समजू शकतो की हा तरुण आहे. एखादा टकला माणूस आहे, मग समजू शकतो की आपण हा म्हातार वयाकडे चाललेला आहे. पहा, त्याच्या वेशभूषेवरून, त्याच्या रंगभूषेवरून, त्याच्या वातावरणावरून आपण हे कोणत्या प्रकारचं नाटक आहे हे सुद्धा ओळखू शकतो. म्हणून वातावरण पाहिजे नसते. आणि भाषा, ग्रामीण नाटक आहे, शेतकरी नाटक आहे, शहरी नाटक आहे, समस्येचं नाटक आहे, कोणतं नाटक आहे हे कशावरून समजते? आपले जे व्यक्तिचित्र आहे, आपले जे स्वभावचित्र आहे, हे बऱ्याच अंशी आपल्या भाषेवरून कळतं. भाषेवरून माणूस कसा आहे हे कळतं. म्हणूनच भाषा हे नाटकामध्ये अत्यंत महत्वाचं असतं. या सबंध गोष्टींचं लिखाण ज्यामध्ये केलं जातं त्यांना संहिता असं म्हटलं जाते. आता मित्रांनो पाहूया संहितेमध्ये काय असतं, विषयसूत्र असतं. आता विषयसूत्र म्हणजे काय? <clears throat> सूत्रबद्ध पद्धतीने विषय मांडलेला असतो, त्याला विषयसूत्र असं म्हटलं जातं. ज्या पद्धतीने कथामध्ये, कादंबरीमध्ये कथानक असतं, त्या पद्धतीमध्ये त्याचप्रमाणे नाटकामध्ये विषयसूत्र असतं. आता विषयसूत्रामध्ये काय असतं, तर हे नाटक कशावर आहे, या नाटकामधून आपल्याला कोणता विचार प्रसवायचा आहे, कोणता विचार सांगायचा आहे, भावना कोणती व्यक्त करायची आहे, कृती कशी व्यक्त करायची आहे, त्यानंतर मग या नाटकाचं मूल्य काय दाखवायचं आहे आपल्याला, या नाटकातून काय मूल्य प्रस्थापित करायचं आहे, हे सगळं ज्यामध्ये बांधणी केल्या जाते त्याला विषयसूत्र असं म्हटलं जाते. म्हणजेच आपण म्हणतो ना की कोणत्याही माणसाला कोणती तरी एक विचारधारा पाहिजे, विचारधारेशिवाय माणूस असूच शकत नाही. आणि म्हणून मग ती त्याची विचारधारा, ती त्याची मूल्य, ती त्याची मांडणी म्हणजेच विषयसूत्र. ओके, नाटकाला काय पाहिजे? विषयसूत्र पाहिजे. दुसरं असं की संविधानक पाहिजे. आता संविधानक म्हणजे काय? भारतीय संविधान हा भाग वेगळा आणि नाटकातील संविधानक म्हणजे काय हे आपण पाहूया. मित्रांनो, संविधानक म्हणजे काय तर नाटकाची संरचना म्हणजे संविधानक. एकूण नाटकाची रचना कशी असेल, किती माणसं असतील, कसे बोलतील ते, कोण कुठे उभे राहायचं, कोणाचा संवाद कोणता कोण्या वेळेस बोलायचं, कोणाच्या मुखातून कोणता संवाद आला पाहिजे, ही जी सगळी संरचना आहे ती संरचना म्हणजे संविधानक. किंवा असंही म्हणता येते की नाटकातील प्रसंगांची गुंफण, नाटकातील प्रसंगांची सुव्यवस्थित आणि परिणामकारक अशा पद्धतीने योजना, गुंफण म्हणजे संविधानक. मित्रांनो बघा, कादंबरीमध्ये, कथेमध्ये, कवितेमध्ये संवादाला तेवढं फारसं महत्व राहत नाही, तर नाटकामध्ये संवादाला, पात्रांना, अभिनयाला विशेष महत्व राहते. आणि म्हणून मग संविधानकमध्ये त्याची रचना केलेली असते, पात्र कोण कोणते ठेवायचे. मग एखादी पेशवा बाजीरावाची भूमिका असेल आणि एखादा हडकुडा माणूस असेल, जमेल का? नाही. आणि अशा पद्धतीने त्याची ती रचना, संरचना म्हणजे संविधानक. आता तिसरा मुद्दा येतो मित्रांनो, पात्र. कथेमध्ये ना कादंबरीमध्ये सुद्धा पात्र असतात, पण ते पात्र दृश्य रूपात नसतात. नाटकाचा तात्काळ परिणाम का होतो तर नाटक हे दृश्य रूपात असतं, यामधले पात्र हे दृश्य रूपात असते. मित्रांनो, आणखी एक गोष्ट की नाटकामध्ये काम करणे आणि चित्रपटामध्ये काम करणे दोघांची जर तुलना केली तर चित्रपटामध्ये काम करणं सोपं असतं. का सोपं असतं तर चित्रपटामध्ये रिटेक होतो, एखादं चुकलं तर पुन्हा तो सीन पुन्हा केला जातो. नाटकामध्ये तसं होत नाही. वन टाइम, एकाच वेळेस ते प्रक्षेपित करायचं असतं, एकाच वेळेस सांगायचं असतं, चुकलो चुकला तो संपला, तिथे चुकण्याला माफी नाही. आणि म्हणून मग नाटकामध्ये अत्यंत कसदार अभिनय करणारा अभिनेता असावा लागतो, नट असावा लागतो. आणि म्हणून मित्रांनो, पात्र हे अत्यंत महत्वाचे आहे. जी स्वभावचित्रण किंवा जे व्यक्तिचित्रण आपल्याला रंगवायचं आहे, उभं करायचं आहे, त्याला साजेशी पात्र आपल्याला असावी लागते. आणि मग आपल्याला येतो संवाद. खरं म्हणजे संवाद हे नाटकाचं आत्माच आहे. आता संवादाशिवाय नाटक होत नाही. खरं म्हणजे संवाद कशा पद्धतीने आपण फेकतो, संवादाची रचना कशी आहे, ज्याला इंग्लिशमध्ये आपण डायलॉग असं म्हणतो, त्या रचना कशी आहे याच्यावरून नाटकाची यशस्वीता ठरलेली असते. म्हणून मित्रांनो, संवाद हे अत्यंत महत्वाचं आहे. आपण काय बघितलं नाटकाचे संहितानिष्ठ घटकामध्ये बघितलं विषयसूत्र, संविधानक, पात्र आणि संवाद हे चार नाटकाचे संहितानिष्ठ घटक आहेत. आता आपण पाहूया की संहिता लेखन झालेलं आहे, कोण पात्र करायचं, कशा पद्धतीने अभिनय करायचा हे ठरलेलं आहे. आता प्रत्यक्षात प्रयोग करताना काय काय लागतं, प्रयोग करताना कोणते कोणते घटक महत्वाचे आहे, म्हणून याला नाटकाचे प्रयोगनिष्ठ घटक असं म्हणायचं. आता त्याच्यामध्ये काय लागतं तर दिग्दर्शन. आता तुम्हाला माहित आहे मित्रांनो की चित्रपटामध्ये दिग्दर्शक असं शेवटी दाखवतं, डायरेक्टर. आणि तुमच्या हे लक्षात आलं असेल की डायरेक्टर हे जे नाव आहे हे स्वतंत्रपणे स्पेशल दाखवतं. याचा अर्थ असा की त्या चित्रपटामध्ये, त्या नाटकामध्ये डायरेक्टरची भूमिका अत्यंत महत्वाची असते. एवढी महत्वाची भूमिका असते. काय करतो हा डायरेक्टर, काय करतो हा दिग्दर्शक? म्हणजे मी तर असं म्हणतो की एक वेळ अभिनय करणं सोपं असेल, पण दिग्दर्शन करणं हे फार कठीण आहे. का कठीण आहे? तर अभिनयकर्त्याला, नटाला, अभिनेत्याला फक्त अभिनय करावा लागतो. हा अभिनय कोण सांगतो? तर दिग्दर्शक सांगतो. आणि म्हणून दिग्दर्शकाला कशा पद्धतीचा अभिनय करायचा आहे हे तो करून घेतो, ते सांगतो नटाला. गाणं कसं असावं, गाण्यामधले ऍक्शन काय असावं हे दिग्दर्शक सांगतो. संवाद कसे फेकायचे हे सुद्धा, संवाद रचना आणि संवाद फेक हे सुद्धा दिग्दर्शकाला करावं लागते. दुसरं मित्रांनो, त्याला पात्रांची योजना करावी लागते की कोणत्या पात्रासाठी कोणता माणूस योग्य होईल. जसं आपण बऱ्याचदा असं म्हणतो की या चित्रपटासाठी पहिल्यांदा अजय देवगणला साईन केलं होतं, पण अजय देवगणने नकार दिला आहे. मग सैफ अलीला घेतलं, नंतर याला घेतलं, त्याला घेतलं. मित्रांनो, कोणत्याही माणसाला कोणत्याही पात्रासाठी घेतल्या जात नाही. त्या पात्राचं एकूणच जीवनमान, त्या पात्राचा एकूणच तो गौरवशाली इतिहास व्यक्त करण्यासाठी तशाच पद्धतीचं साजेसं तोलामोलाचं पात्र निवडल्या जातं. आणि म्हणून मग हे कोण करतो तर दिग्दर्शन करतो. मित्रांनो, दिग्दर्शकाला प्रत्येक गोष्टीमध्ये लक्ष द्यावं लागतं. दिग्दर्शक हा हर हुन्नरी कलावंत असतो. त्याला डान्स करता येतो, आलाच पाहिजे, त्याला अभिनय करता येतो. तेच तर संवाद फेक सांगतात, तेच तर अभिनय सांगतात त्यांना. आणि म्हणून मग दिग्दर्शकाची भूमिका ही अत्यंत महत्वाची असते. खरं म्हणजे एखादं नाटक, एखादा चित्रपट केव्हा चालतो तर दिग्दर्शक कसा आहे त्यावरून चालतो मित्रांनो. आणि म्हणून प्रयोगनिष्ठमध्ये, प्रयोगामध्ये, नाटकामध्ये दिग्दर्शक हा अत्यंत महत्वाचा असतो. आणखी काय महत्वाचं असतं तर मग त्यामध्ये आपण पाहिलं की नेपथ्य. नेपथ्य म्हणजे कोणती वस्तू कुठे ठेवायची.
हे समजलं पाहिजे. एकूणच स्टेज कशा पद्धतीचा, वातावरण निर्मिती, नेपथ्य म्हणजे काय, वातावरण, कशा पद्धतीचं वातावरण निर्माण. आता समजा एखादा म्हातारा माणूस असेल तर मग ती खुर्ची, आता ती जर आपण अलीकडची खुर्ची घेतली आणि जुन्या काळामधलं नाटक असेल, त्यामधला म्हातारा माणूस असेल तर साजसं होणार नाही. ते जुन्या काळामधलेच पडदे दाखवावं लागेल आपल्याला, जुन्या काळामधलीच खिडकी दाखवावं लागेल आपल्याला, ते जुन्या काळामधलाच पेला दाखवावा लागेल आपल्याला. हे नेपथ्य म्हणजे स्टेजवरचं जे काही वातावरण निर्मिती आहे, जी काही रचना आहे, ते म्हणजे नेपथ्य. हे अत्यंत महत्वाचं आहे. मित्रांनो, तुमच्या घरी कोणतरी भेटायला आलेला आहे आणि तुमचा हॉल कशा पद्धतीने सजवलेला आहे यावरून तुम्ही पुराणमतवादी आहे की आधुनिक आहे हे समजतं. घराची एक रचना, त्या स्टेजची एक रचना म्हणजे आपण त्याला नेपथ्य असं म्हणतो. रंगमंचावर अनेक प्रतिकात्मक घटकांच्या आधारे नेपथ्य म्हणजे वातावरण निर्मिती केल्या जाते, हे अत्यंत महत्वाचं आहे. त्यानंतर मित्रांनो, प्रकाश योजना. प्रकाश खरं म्हणजे नाटक एकाच वेळेस हजारो माणसांच्या काळजाचा ठाव घेते आणि त्यांच्यावर प्रभाव गाजवते. केवळ पात्र असून चालत नाही, केवळ नेपथ्य असून चालत नाही, केवळ संवाद असून चालत नाही, तर त्यामध्ये योग्य प्रकाश रचना करावी लागते. कारण जो संवाद निवेदक आहे तर निवेदकाच्या डोक्यावरच एक प्रकाश, गोल गोल प्रकाश सोडला जातो, कारण त्या ठिकाणी फक्त निवेदकच महत्वाचा असतो. ही प्रकाश योजना सुद्धा वाचकांच्या अभिरुचीवर प्रभाव टाकत असते. आणि म्हणून प्रकाश योजना कशी आहे, बऱ्याचदा एवढे लाईट असतात, एवढा चुकीचा प्रकाश असतो की नाटकाचे पात्रच आपल्या लक्षात येत नाही. मग तेव्हा वाटतं का अरे प्रकाश जास्त झाला, चुकीचा प्रकाश झाला, वेगळ्या रंगाचा प्रकाश झाला, असं प्रेक्षक सुद्धा समीक्षक सुद्धा म्हणतात. म्हणजेच नाटकाच्या अभिरुचीवर, नाटकाच्या आस्वादकतेवर प्रकाश योजना अत्यंत महत्वाचा प्रभावशाली घटक आहे. मित्रांनो, आणखी एक पाहतो की रंगभूमी आणि वेशभूमी कशा पद्धतीचे ते एकूणच पडदे कशा पद्धतीचे रंग टाकलेले आहे, तो कलामंच कशा पद्धतीचा रंगवलेला आहे, आणि दुसरं असं की जे पात्र आहे त्यांची वेशभूषा कशी आहे. जर मित्रांनो राजाचा वेश घातलेला आहे आणि तो अभिनय भिकाऱ्याचा करतो आहे, जमेल का? एक ज्याच्या गोवऱ्या स्मशानभूमीत गेलेल्या आहे आणि त्याला हाफ पॅन्ट आणि युनिफॉर्म घालून दिलेला आहे आणि तो विद्यार्थी म्हणून दाखवलेला आहे, जमल का? नाही जमणार. एक शेतकऱ्याचा वेश आहे आणि तो सायंटिस्टचं काम करतो आहे, जमल का? नाही जमणार. पोलिसाचे कपडे घातलेले आहे आणि तो वर्गामध्ये टीचिंग करतो आहे विद्यार्थ्यांसमोर, जमेल का? नाही जमणार. म्हणून वेशभूषा ही अत्यंत महत्वाची आहे. जे पात्र असेल, ज्या पात्राला जो अभिनय करायचा आहे, जे व्यक्तिचित्रण, जे स्वभावचित्रण व्यक्त करायचं आहे, त्या अनुषंगाने त्याची वेशभूषा असली पाहिजे.
भिकाऱ्याचा अभिनय करायचा असेल तर त्याचे फाटलेले विस्कटलेले केस असंच दाखवावं लागेल. त्यावरूनच हा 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 आहे हे आपल्या लक्षात येतं, कारण वेशभूषेवरूनच हे पात्र कोणतं आहे ते आपल्या डोक्यामध्ये क्लिक होतं आणि त्या दृष्टिकोनातूनच आपण त्याच्याकडे पाहत असतो. वाचकांचा, प्रेक्षकांचा दृष्टिकोन बनण्यासाठी वेशभूषा अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणून तुम्ही वर्गामध्ये सुद्धा येत असताना, समाजामध्ये फिरत असताना ज्या पद्धतीचं वातावरण असेल, मैतीचा कार्यक्रम आहे, मयत न्यायची आहे स्मशानभूमीमध्ये आणि मैतीच्या वेळेस खेड्यामध्ये एक माणूस सुटाबुटामध्ये तिथे जातो आहे, अजून तरी खेड्यागावातली ही वेशभूषा मैतीमधली नाही, लक्षात आलं ना? म्हणून वेशभूषा अत्यंत महत्वाचं राहतं. मित्रांनो, वेशभूषेमध्ये आणखी डोळ्यांचे, भोवळ्यांचे केस, भोवळ्या कशा असाव्यात, केसांची रचना कशी असावी, चेहरा कसा असावा, त्याचं मेकअप कसं असावं, शर्टला टाय बांधायची की नाही, भिकाऱ्याचं जर पात्र आहे आणि मग तो सुटाबुटामधला जमेल का? नाही जमणार. हे सगळं वेशभूषेमध्ये येतं. आणि मित्रांनो, संगीत हे सुद्धा नाटकामध्ये अत्यंत महत्वाचं आहे. खरं म्हणजे ना, संगीत नाटक सुद्धा होतात, त्यामध्ये संगीत तर अत्यंत महत्वाचंच आहे, पण संगीत नाटक जरी नसेल तरी त्याच नाटकामध्ये जर संगीत असेल तर अधिक प्रभावशाली होते. मित्रांनो, नाटकामधले हे एक एक घटक प्रेक्षकांच्या अभिरुचीवर, प्रेक्षकांच्या त्या आस्वादकतेवर परिणाम टाकत असतात. आता नाटकामध्ये संगीत नसलं तर फार काही होणार नाही, पण आस्वादकता वाढणार नाही. आणि म्हणून मग चांगलं होण्यासाठी त्या ठिकाणी नाटकामध्ये संगीत असणं आवश्यक आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, संगीत, ध्वनी योजना हे सगळं नाटकामध्ये आवश्यक आहे.